नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळपासूनच आमच्या संपूर्ण गावातील लाईट गेल्यामुळे आज आम्हाला आमचे आंघोळीचे पाणी या चुलीवरच तापवावे लागले. पहा, या पाण्याला आता चुलीवर ठेवून खूपच जास्त वेळ झालेला आहे. तसेच यातून गरम पाण्याच्या वाफासुद्धा बाहेर निघू लागल्या आहेत. यानंतर मी आलो आमच्या माळरानावर आमच्या सर्व म्हशींना चारण्यासाठी. पहा, तर इथे बांधले आहे मी माझ्या लहान म्हशीला, तर मोठ्या म्हशीला बांधले आहे मी त्या बाजूला त्या मोठ्या झाडाला. पहा, आणि नंतर 4 वाजता मी आलो आमच्या माळरानावर क्रिकेट खेळायला. तर ती पहा आमची आहे तिकडे क्रिकेट पिच. तर या आहेत आमच्या क्रिकेट ग्राउंडच्या लांब लांब असलेल्या बाउंड्रीज. तर प्रत्येक खेळ सुरू व्हायच्या आधी आम्ही अशाच प्रकारे या क्रिकेटच्या बाउंड्रींना पुन्हा एकदा नव्याने उभे करत असतो, कारण हे मैदान हे सुद्धा माळरानावरच आहे आणि या माळरानावर वेगवेगळी माणसे आपली गुरे येथे बांधत असतात आणि ही गुरे त्यांच्या शिंगांपासून आमच्या सर्व क्रिकेटच्या बाउंड्र्या दरवेळेसच पाडत असतात. गेल्या शनिवारीच आम्ही क्रिकेट खेळत असताना या बॅटची पहा काय अवस्था झाली. या बॅटीला खालून खूप जास्त जोरदार मार बसल्यामुळे ही बॅट आता खालच्या बाजूने त्यानंतर या बॅटला आम्ही अशा प्रकारे फेविक्विकने चिटकून घेतले. आता ही बॅट फेविक्विकने चिटकवल्यामुळे कुठूनही तुटलेली दिसत नाही आणि आता खेळ लगेचच क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि आज टॉससुद्धा मी जिंकला आणि टॉस जिंकून मी सर्वात पहिल्यांदा गोलंदाजीचा निर्णय घेतला. माझ्या टीममधील खेळाडूंना मात्र माझा हा निर्णय अजिबात आवडला नाही. ते मला म्हणू लागले,
जो कुछ तू कर रहा है ठीक नहीं कर रहा. I don't like this.
आणि यांचे म्हणणे खरेच ठरले, कारण दुसऱ्या टीमची बॅटिंग चालू असतानाच त्यांच्या शॉटमुळे आमची क्रिकेटची बॅट मधूनच तुटली.
देखो, मैं रो नहीं रहा हूँ, मैं खुशी में मेरे आंसू निकल रहे हैं.
यानंतरही आम्ही क्रिकेट खेळायचे बंद केले नाही. आम्ही दुसरी आमची क्रिकेटची बॅट घेऊन आलो आणि त्याने आम्ही क्रिकेट खेळू लागलो.
हा व्हिडिओ तर चांगला आला, परंतु या व्हिडिओमुळे आमचा हा आवडता चेंडू या अडचणीमध्ये हरवूनच गेला. पहा, आता यात तो गावतच नाही. तेथून मी तो बॉल हाणला होता आणि तो डायरेक्ट येऊन या अडचणीमध्ये येऊन पडला. त्यामुळे आता काही हा बॉल कुणालाच गावत नव्हता. आज पहिल्यांदाच माझ्याकडून अशा प्रकारे कोणताही बॉल हरवला होता.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.
यानंतर मी पुन्हा एकदा आलो आमच्या म्हशींना माळावरून खाली घ्यायला. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.